सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव सचिन हरिभाऊ पानसरे. मी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती म्हणून काम पाहतोय.
तालुक्यामध्ये बदलाचे वारे दिसत आहेत.
हा.
याबाबत आपण काय सांगाल? खरंच तालुक्यामध्ये बदल होईल?
बदल होणं अशक्य आहे. या तालुक्यामध्ये माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील हे एकमेव व्यक्तिमत्व असं आहे का या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा वळसे पाटील साहेबांवरती विश्वास आहे.
परंतु तरुण वर्ग जो आहे तो निकम साहेबांच्या सोबत आहे आणि शेतकऱ्यांसाठी निकम साहेबांचं काम खूप छान आहे असं पण समजतंय.
तरुण वर्ग निकम साहेबांबरोबर आहे ही कदाचित चुकीची माहिती तुमच्याकडे असेल, कारण तुम्ही पाहताय का गावोगावी वळसे पाटील साहेबांचे दौरे ज्यावेळेस होत आहे तर तरुण वर्ग उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी साहेबांच्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी होतोय. त्याच्यामुळं ही चुकीची माहिती आहे का तरुण वर्ग निकम साहेबांबरोबर आहे. तरुण वर्ग हा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आहे.
बाजार समितीच्या बाबत त्यांनी भरपूर काही त्या ठिकाणी काम केलं वगैरे निकम साहेबांनी, आणि त्याच्यामुळे शेतकरी वर्ग बऱ्यापैकी त्यांच्या पाठीमागे आहे अशा काही चर्चा आहे.
असं आहे, या तालुक्यातील सहकारातल्या ज्या सर्व संस्था आहे ते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आपण काम करताना पाहतोय. खरं तर भीमाशंकर सहकारी कारखान्याला देखील यावेळेस एक नंबरचा पुरस्कार गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी मिळत होता. तो देवदत्त निकम साहेब असताना देखील त्या ठिकाणी मिळाला आणि आता देवदत्त निकम साहेब नसताना देखील भीमाशंकर सहकारी साखर कारखाना हा देशातला एक नंबरचा सहकारी साखर कारखाना म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. याच्या पाठीमागं आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं मार्गदर्शन आणि वळसे पाटील साहेबांनी जी शिस्त या तालुक्याला घालून दिलेली आहे त्या शिस्तीचा हा एक भाग आहे.
तुम्हाला असं म्हणायचंय की देवदत्त निकम होते काय नव्हते काय तरी सुद्धा ते सगळं झालं असतं असं म्हणायचं?
100%. भीमाशंकर कारखाना, मार्केट कमिटी या सर्व गोष्टी तर आहेच, परंतु बाकीच्या सर्व संस्था या तालुक्यामध्ये एक नंबरने काम त्या ठिकाणी करतायत.
बदलाचं जे वारा आहे तालुक्यामध्ये, बदल होणार बदल होणार या ज्या चर्चा आहे त्या कशामुळे मग?
बदल होणार बदल होणार ह्या चर्चा कुठेही नाही आहेत. ह्या चर्चा त्या ठिकाणी काही लोक घडून आणतात आहे, परंतु गेले 35 वर्ष नामदार साहेब या तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक राजकीय विरोधक निवडणुकीसाठी त्या ठिकाणी उभे राहिले. त्यावेळेस अशाच प्रकारच्या चर्चा आणि असंच प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु या तालुक्यातील सर्व सुज्ञ मतदारांनी माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटीलांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं इथून पाठीमागचा जर 35 वर्षाचा इतिहास पाहिला तर याही वेळेस तीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.